आज एक आदत हिंदकेसरी मैदान पार पडतंय. काल जे ओपनचं मैदान पार पडलं त्याच फाटीवरती, म्हणजेच देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस. आणि मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव एकादश हिंदकेसरी बकासूर सज्ज झाला आहे. बकासूर तर 100% पाहताना दिसणार हे फिक्स झालं आहे, पण बकासूरचा 100% फिक्स पायरा अजूनसुद्धा समजा नाही, कारण की तीन चेहरे अजूनसुद्धा समोर येत आहेत. कोण म्हणतंय बकासूरसोबत बबलू चाचांचा राजा पाहताना दिसेल, कोण म्हणतंय आत्ता जी नवीन खरेदी झाली छत्रपती संभाजीनगरचा आदत किंग देवाभाई हा पाहताना दिसेल. आणि मित्रांनो, आत्ताच्या घडीला एक नवीनच नाव समोर येत आहे, ते म्हणजे माळशिरसमधीलच कचरेवाडी गाव आहे आणि त्या गावातील एक आदत आपल्याला बाकासोबत पाहताना दिसणार आहे. बघा मित्रांनो, बाकासोबत कोणीही बसू कोणीही पळू, पण बकासूरने आज एक नंबर करावा हीच इच्छा आहे. मित्रांनो, बकासुरच्या गाडीवर नक्की कोण दिसेल, छोट्या ड्रायव्हर कोराळे की बबलू चाचा? मित्रांनो, असं सांगण्यात येते की आज बबलू चाचा बकासुरच्या गाडीवरती दिसणार आहेत. बघूया, बबलू चाचा देखील चांगले ड्रायव्हर आहेत आणि बऱ्याच जणांना काल बबलू चाचाची कमी भासली असे बरेच चर्चा चालू आहे, कमेंट येत आहेत. बघूया तुमचं मत काय आहे, बबलू चाचा आज गाडीवरती दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.